संजय भाऊ राठोड साहेबांचा महाराज की, आदरणीय धर्मगुरू बाबूसिंग महाराज की, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आदरणीय शिंदे साहेबांचा, आदरणीय राठोड साहेबांचा. परमेश्वर तुम्ही पण घ्या.
चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो,
संजय राठोड तुम आगे बढ़ो, संजय राठोड साहेबांचा.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. आज महाराष्ट्रातील बंजारा समाजामध्ये एक अन्न आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे, कारण का पहिल्यांदा विधान प- सभेच्या निवडणुकीच्या प पूर्वार्धात आमच्या बंजारा समाजाचे धर्मगुरू आणि पोहरादेवीचे धर्मपीठाधीश्वर आदरणीय बाबूसिंगजी बापूजी महाराज यांना विधान परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आ- आ- निव निवडून दिले. आणि त्याच्यानंतर आदरणीय बाबूसिंग महाराजांनी महाराष्ट्रातील बंजारा समाजांना एक संदेश दिलेला होता, जास्तीत जास्त आपण महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं आणि आपल्या बंजारा समाजाचा जास्तीत जास्त विकास या महायुती सरकारनं केलेला आहे. आणि आपले जे अ, अ, पोहरागडचे जे काय तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा विकास या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळं बंजारा समाज, प- संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज महायुतीच्या जास्तीत जास्त उमेदवारांना निवडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामुळं महायुती स सरकारनं आमच्या बंजारा समाजातील आदरणीय सिंध अ, अ, संजयजी राठोड साहेब आणि दे निलयजी नाईक साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन मोठ्या स्वरूपाचा आमचा एक मान उंचावण्याचं काम या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि या त्या ब त्याबद्दल या महायुती सरकारचं आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं, स ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं, समस्त संघटनेच्या वतीनं आणि धाराशिव जिल्ह्यातील समस्त बंजारा बांधवाच्या वतीनं त्यांचा हार्दिक अभि आभार मानतो. आणि आमचे संजयजी राठोड साहेब आणि निलयजी राठोड साहेब आणि आमचे धर्मगुरू आदरणीय बाबूसिंगजी बापू महाराज यांचं मी आभा आभार मानतो आणि त्यांना भविष्यामध्ये शुभेच्छा देतो. आणि आदरणीय अ, महायुती सरकारला आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो की आमच्या महाराष्ट्रातील आमच्या बंजारा समाजाच्या ज्या काही अ, प्रलंबित मागण्या आहेत, जे काय अ, स्वतंत्र महसूल दर्जा तांड्यासाठी आहे, जे काही तांडा वस्तीतील जे काही प्रलंबित रस्ते, गटार योजना असतील, अनेक काय विकासाच्या माध्यमातून योजना असतील, बंजारा समाजाला जास्तीत जास्त निधी देऊन बंजारा समाजाचा विकास करावा. आणि भविष्यामध्ये भवि आ- या स्वरूपाची आमची बंजारा समाजाची मागणी जर पूर्ण होत असेल तर आम्ही नक्कीच या महाराष्ट्रातील बंजारा समाज या महायुती सरकारच्या पाठीशी ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुनश्च मी एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एक मागणी करू इच्छितो की महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचं जे काय पाठीमागच्या काळामध्ये प्रलंबित काय विषय राहिलेला आहे, ऊसतोड कामगारांच्या नोंदणी संदर्भात काही निर्णय झालेला नाही आणि ऊसतोड कामगारांना कुठल्याच प्रकारच्या योजना मिळालेल्या नाहीत, तर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सामाजिक न्याय विभागाचे जे काही मंत्री महोदय शिरसाट साहेब आहेत त्यांनी नोंदणीचा विषय मार्गी लावावा आणि त्यांना योज योजना त्यांना योजना द्यावा आणि कोणत्याही स्वरूपामध्ये <clears throat> जे काय अपघाती मृत्यू पावलेले जे काही ऊसतोड कामगार आहेत सरसकट त्यांना प्रत्येकी दहा लाखाची आर्थिक मदत द्यावी, एवढंच मी विनंती करू इच्छितो <clears throat> आणि अपेक्षा करू इच्छितो. आणि या ठिकाणी आज जे धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काय आनंद आम्ही साजरा केलो, या महायुती सरकारने दिलेलं बंजारा समाजाला एक न्याय, मोठ्या स्वरूपाचा न्याय दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही या जिल्ह्यातील आमचे सचिन राठोड जे काही आमचे बांधव आहेत, जे काय पदा ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत यांच्या वतीनं आणि मी वैयक्तिक स्वतः सुरेश पवार यांच्या वतीनं आम्ही शतशः आभार आहोत. आणि आमच्या आदरणीय शिंदे आदरणीय संजयजी राठोड साहेबांना आणि निलय नाईक साहेबांना आणि आमचे धर्मगुरू यांना देखील आम्ही पुढील काळासाठी शुभेच्छा देतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. सेवालाल महाराज की, संजयजी राठोड साहेबांचा, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आदरणीय शिंदे साहेबांचा, आदरणीय अजितजी पवार साहेबांचा.
सचिन राठोड, मी कॅ कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड यांचा धाराशिव जिल्ह्यातला कट्टर समर्थक आहे. तरी महायुती सरकारमध्ये मान्य संजय भाऊ राठोड यांना कॅबिनेट मंत्रीपद देऊन जे मानाचं स्थान दिलेलं आहे त्याबद्दल महायुती सरकारचं मी मनापासून आभारी आहे. मान्य फडणवीस साहेबाचं, मान्य शिंदे साहेबाचं, अजितदादा पवार साहेबांचं आणि समस्त बंजारा समाज धाराशिव जिल्ह्यातर्फे मी महायुती सरकारचं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी धाराशिव नगरीकडून. आणि आज पूर्ण बंजारा समाज आमच्या धाराशिव जिल्ह्यातले शा गुलाल लावून, फटाके फोडून, पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केलं. याबद्दल म छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव या नगरीमध्ये आनंद उत्सव साजरा केलेला आहे बंजारा समाज. त्याबद्दल मी पुढील वाटचालीसाठी महायुती सरकारना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
O B C, V J N T, S C, S T या संघटनेच्या वतीने आज महामानव घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी समाजाच्या लोकांनी अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी आज आम्ही जल्लोषही केला. ओबीसी समाज, बंजारा समाज, बंजारा समाजाचे महंत
बाबूसिंग महाराज
बाबूसिंग महाराज विधान परिषदेवर त्यांना आमदार नियुक्त केलेला आहे.
विधान परिषदेवर
त्यानंतर
संजय भाऊ राठोड संजय भाऊ राठोड
नील संजय भाऊ राठोड यांना महायुती सरकारनं कॅबिनेट मंत्री केलेला आहे.
कॅबिनेट
त्याचबरोबर नील नाईक इंद्रनील नाईक यांनाही राज्यसभेवर राज्यमंत्री म्हणून त्यांचे मंत्रिमंडळामध्ये समावेश केलेला आहे.
इंद्रजित नाईक राज्य राज्यमंत्री राज्यमंत्री.
त्याबद्दल या उस्मानाबाद जिल्ह्यातला तमाम ओबीसी समाज, एस सी समाज, एस टी समाज, बंजारा समाज या सर्व लोकांना एक अतिशय आनंदाचा दिवस त्या ठिकाणी आम्हाला बघण्यात आलेला आहे. महायुती सरकारनं ओबीसी समाजाला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल महायुती सरकारचे मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि पुढील भविष्यात आयुष्य आयुष्यात आणि भविष्यात येणाऱ्या सर्व काळामध्ये त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि निश्चितच या सर्व समाजाचं काम करण्यासाठी, त्यांच्या पाठीमागं राहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या माध्यमातून त्यांना बळ येवो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.